हॅलो हाय गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आता ना आपण आजपासून ना मी काय करणार आहे, माझा एक व्लॉग बनवणार. व्लॉग म्हणजे असा की रोज मी दिवसभरात काय करतोय सकाळ झाल्यापासून ते तुम्हाला सर्व काही दाखवणार. तो पण एक माझा सेपरेट एक व्लॉगच असणार, म्हणजे दिवसभराचे छोटे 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 जेवढे पण तुकडे जमा होतील त्याचा एक व्लॉग तयार करणार. तर आता मी ड्युटीवरून परत चाललो आहे. आता तुम्ही म्हणचाल हे ड्युटीचं नवीन अजून काय, तर हाय ते सांगेल तुम्हाला पुढे चलून <laughs> व्हिडिओत हळूहळू सांगेलच. पूर्ण व्हिडिओ बघत जावा बरं का, न स्किप करता. तर आता गाडी फिडी आपली लावलेली आहे, आता निघायचं आहे परत घरी. तर चला जाऊया घराकडे. आहे शुक्रवार आणि सकाळच्या सात वाजलेले आहेत आणि त्यावेळेस मी आता आपल्या कामावरून आपल्या जॉबवरून परत निघालो आहे घराकडे. तर तुम्हाला एक सांगावं म्हटलं, हे आहे सुपर हायवे. एवढ्या गाड्या फास्ट असतात ना, बासच पाच पाच मिनिटात कुठं ना कुठं काय तर झालेलं बघायला भेटतंय. नुसता लय ॲक्सिडेंट वगैरे काय पण टायर फुटतात भडम भडम. मी तर रोज नुसता डोळ्यानं तेच बघायलोय. तर आठ दिवस तरी झाले ना, तुम्हाला मी सांगितलं नाही आहे बरं का. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला सगळं काही समजेल. बघा सकाळ सकाळ कशी एक्सरसाइज चालू आहे रस्त्यावरतीच, व्यायाम जाईल बाबा आपल्याकडनं एखादं उडून, बरोबर आहे का नाही? काय तर होऊन जायचं, लक्ष देऊन चालवावं लागतंय, नाहीतर एखाद्या एखाद्याच्या नरड्यावरून जायची गाडी आणि आयुष्यभर चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, बरोबर काय. अचानक रोहन पडला आजारी, मग मला घरून फोन आला रोहनला बरं वाटेना म्हणून. मग त्यामुळं मी काय म्हटलं, त्याला दे म्हणलं बसमध्ये पाठवून धाराशिवला आणि मी त्याला दवाखाना करून आणतो म्हटलं. तर रोहनला घरून आलंय आता बसमध्ये आणि त्याला घेऊन आलोय दवाखान्यात. अजून काय तोंडाला पाणी नाही, आंघोळ नाही, काय नाही काय नाही, नाश्ता नाही ना काहीच नाही. नऊ वाजल्या, डॉक्टर काय आलेले नाहीत. बघू आता काय होतंय. दवा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही असंच बघत राहा. रोहन काय होतोय, काय दुखतंय, कसं काय बरं पोटात दुखतंय,
पोट दुखतं. काही नाही.
काय खाल्ला होता
काही नाही.
मग पोटात कसं दुखतंय?
दुखत होतं.
आता खरं दुखतंय का काय होतंय त्यालाच माहिती. बघू आता काय होतंय. दुखत असेल, तो आजारी पडला होता परवाच्या दिवशी, ताप आलती त्याला आणि त्यावेळेस त्याला उलट्या झाल्या. मग त्या उलट्या झाल्यापासून पोटात दुखतोय म्हणतोय. आणि कसं त्याचं तर एकतर ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळं आपण रिस्क नाही घेऊ शकत. त्यामुळं अगोदर आता डॉक्टरांशी बोलू, काय होतंय बघू, तुम्हाला सांगेलच मी, व्हिडिओ बघत राहा. नाही कुठं घरी आलो, दवाखाना फिवाखाना पोराचा झाला, सगळा झाला, घरी आलो, आंघोळ वगैरे केली, आत्ताच आंघोळ वगैरे झालं. आणि आता आपण करायचं नाश्ता फिष्टा. तो पूजाचं तिकडं चालू आहे पाणी भरायचं. बोर आपलं घरचंच आहे बरं का, दोन बोर आहे ते. पुन्हा लाईटीच घोटाळा असतोय, ये जा करत असती लाईट सतत, त्यामुळे पहिलंच भरून ठेवत असतो. हे बघा आम्ही हे किती पाचशे लिटर का आ पाचशे लिटरचं बॅरल आहे हे आणलं आम्ही. कारण का बोर असताना, दोन बोर असताना, कारण का बाबा पावसाळ्यात लाईटीचा घोटाळा होत असतोय, उन्हाळ्यात बोराचं पाणी कमी होऊन जात असतोय. यावर्षी आणखीन तर काही फरक जाणवलेला नाही आहे, परंतु घेतलेला आम्ही. तर हे आत्ता एक पंधरा दिवस झाले असतील बघा. याचं कागद देखील अजून फाटलेला नाही, तसाच कागद पडला. तो आणलाय अडीच हजाराला, आपण बावीसशे रुपयाला काय आणलंय ते. आणि हे हीटर पाणी गरम, एवढा एक हीटर फुल गरम करत असतो आम्ही. मोकळा आपलं गावाकडं असं दनादना पाण्यानं मस्त मोकळ्या पाण्यानं आंघोळ करायची, मग चांगलं वाटतंय, फ्रेश होऊन जातंय माणूस, सगळा कटाळा फिटाळा निघून जातंय. आणि हे एक आपली पहिली बॅरल, एवढ्या दोनच बॅरली होत्या पहिल्या आपल्याकडं, म्हणूनच ते पाचशे लिटरच आणलंय. आणि असं छुटर मुटर बारदाना तर लय मोठा, बकेटान फिकेटान अशा भरपूर. हा आता काय जेवायला कधी वाढती मग? इकडं मला भूक लागू लागून भुकेचा टायमिंग होऊन गेला. होतंय का नाही तुझं?
झालं थोडं राहिलं.
झालं थोडंच राहिलंय मग आता करू मग जेवण फिवण. या तुम्ही पण जेवायला. हे आपला नाश्ता फिष्टा ते काय नसतंय, असं डायरेक्ट जेवण फिवण करायचं. हा लाईट गेली काय की बहुतेक, नाही नाही हाय हाय, तिनं बकेटमध्ये टाकला ते पाईप, त्यामुळं आवाज बंद झालाय. आणि <clears throat> झाडांना पण पाणी दे थोडं आंब्याला. ते झाड कसं, झाडांना पाणी दिलं, झाडांची काळजी घेतली, चांगले आले, बसाय सावली तरी होईल, कोणाच्या दारात जायची गरज नाही पुन्हा. बराबर आहे का नाही? इकडं तिकडं सावलीसाठी पळायची गरजच नाही. आता मला सांगा, याच मस्त अशी गार सावली हो होऊन जाईल. दोन तीन आंब्याची झाडं आहे ती, हे एक हाय इकडला, हे इकडं हाय, सीताफळाचं आलंय, हे मध्येच आलंय बघा, पण काढू पण वाटण आणि तोडू पण वाटण. ते सीताफळ बहुतेक तो कलमी सीताफळ आहे, म्हणजे कलम केलेला. तो फळं अजून यायला काही यायला नाही आहे. याला आम्ही फक्त लावलं नव्हतं, फक्त एक बॅग अशी ते रोपट्याची, आम्ही गेलतो त्या नर्सरीमध्ये कामाला, मग तिथून ते रोपटं आणलेलं, फक्त अशी बॅग ठेवलेली होती. तर ते आम्हाला तिथं लावायचंच नव्हतं मुळात, ते राहिलं तिथंच. <laughs> व्हिडिओ मध्येच बंद पडला आणि मला माहीतच नाही व्हिडिओ बंद पडलेला. तर ते आम्हाला लावायचंच नव्हतं, ते फक्त तिथं कॅरी बॅग ठेवलेली होती. त्यातून काय माहीत कधी मुळ्या त्या कॅरी बॅगमधनं खाली गेल्या, वाळलेलं होतं ते झाड. पुन्हा कधी हिरवं झालं की पुन्हा ते जरा जरा नजरेस यायला लागलं निदर्शनास. मग ते समोर आता तोडलं नाही, ते तोडलं नाही, ते आलं की बाकमनीच वाढून गेलं. हे इंग्लिश चिंचच होतं हो आपल्या घरासमोर, याची मस्त सावली असायची. पण ते का नाही झाड असं झुकत होतं त्या पत्र्याच्या शेडकडे असा, मग ते वाऱ्या वादळात तुटलं फिटलं, ते घरात तिकडं पडलं फिटलं, काय झालं गेलं कुठं, डोक्याला टेन्शन. म्हणून याला आम्ही तोडलं. मला तर तोडूच वाटत नव्हतं हे झाड, लय भारी होतं, लय चिंचा लागायच्या भरपूर, एवढ्या चिंचा असायच्या बापरे बाप भरपूर. मला नाही आवडत बरं का पण ह्या चिंचा थोड्याशा मोजक्याशा, पण पोर लय खायचे. मला आपली काय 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 पेलाय म्हातारा आमचं, आपला माल उडून चाललाय. भाऊ आहे चुलत, चुलत्याचा मुलगा, सख्या चुलत्याचा पोरगा माझा भाऊ. मा किती म्हातारा आहे बघितला. हम रिश्ते में बहुत बड़े हैं लेकिन उम्र में बहुत छोटा है, बहुत छोटे बहुत छोटे, कलच जन्मे है. चल माय भूक लई लागली वाट. कुठं खायचंय मधी का इकडं शेडमध्ये? दे झाडांना पाणी दे थोडं. बघा निघाला माग पैप निसटला निसटला, पाणी सांडला, <laughs> पैप निघाला तिकडं. ते पुढं जर दबाव पडला तर माग निघत असतोय की. थोडस झाडांना पाणी दिलं का नाही चांगलं राहतंय हो. प्यायचं पाणी पण मध्ये फ्रीज मध्ये ठेव थोडं भरून, गार असं उन्हात पुन्हा पिता येईल.
हे थोड.
डेऱ्यातला पाणी, डेरा म्हणजे म मडकं काय <laughs> खूप वेगवेगळ्या भाषेत कोण कोणत्या भागात वेगवेगळे शब्द असतात. आम्ही डेरा मडकं, मडकं आपलं गारमाठ काय म्हणते ती त्याला, त्यात पाणी ठेवलं का मस्त चव लागतं, गार गार उन्हाळ्यात पिऊ वाटतंय. फ्रीजमधलं पाणी कसं असतंय ते गार होतंय, ते घोटत नसतंय पाणी, त्यांना बिलकुल ताण जात नसते. आपण का नाही त्याला गटागटा पित नाही. रेस ए रे बरं चला आपण ते बोर बंद करत करत सांगतो तुम्हाला. मग कसं ते फ्रीजमधलं पाणी आपण पित नाही गार असल्यामुळं, गटागटा पित नाही, थोडं थोडंसं पितो ना त्यानं ताण जाते ना ते गार पिण्याचा उपयोग काहीच नाही. त्यामुळं कसं आपलं माठातलं पाणी मस्त, मोरव्यातलं पाणी मस्त लागतंय ते गार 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 गार, है नाही बरोबर. चला बोर बंद करूया आता. इकडं ठेवलंय आम्ही दोन टाटर आहे ते बघा, दोन बोर आहे ते आमचे चालू. असे तर लई घेतले हो बोर, भरपूर सात बोर घेतले घरासमोर फक्त पाणीसाठी. हे लिंबूचं झाड काय केलं पूजानं त्या दिवशी, इथला कचरा जाळला, खालचा कचरा जाळला की वरचा वरचं हे साईटच जळाले. खूप छोटंसं आणून लावलं होतं, एवढंसं फक्त लावलं होतं ते रोपटं मी पहिला आपल्या व्हिडिओत पण हाय बघा कसला हिरवा गार, लय फळं लागतात त्याला. तिनं काय केलं, खाली जाळ लावला, धडमणी व पेटला वरती.
एका साईडला हाय हिरवगार. चला मी आता जेवण फिवून घेतो, या तुम्ही पण जेवायला आणि बघत जा व्हिडिओ. धन्यवाद इथपर्यंत आलात. व्हिडिओ लास्टपर्यंत जर पाहिला असेल तर त्या लिंबूचं झाड हिरवं होईल का हो तेवढं सांगा बरं. जे मला म्हणेल त्या लिंबूच्या झाडाचं हिरवं होईल नाही होईल ते खरं त्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिलं आहे असं समजणार मी, बराबर. चला मग घ्या काळजी, आनंदी राहा, मस्त राहा, काळजी घ्या, बाय. मावस भाच्याचं लग्न होतं, लग्नात आलो. आता लग्न फिग्न झालं, जेवण फिवण झालं, चाललोय आता घराकडे परत. आता तिथून पुढं खरं तुम्हाला समजाईल आता काय ते मज्जा. भाऊ आहे बरं का माझा, होय बाळासाहेब चव्हाण, आपल्या लाईवर रुसून गेलेले मान व्यक्ती. मग भरपूर ऊन आहे हो, भरपूर सार सतत ताण लागते. आणि लग्नात अजून कसं ते गोड असतोय जेवण, आणि त्यानंतर लगेच नरडा सुकतंयच आणि लय ताण लागते.
कशात जामन का फिमन मला पाच जायचं
आणि लग्नात जामणाचं जेवण खाल्ला मग बाबा ओढून आपला दणकावून मारलं जामून पण, मग त्यामुळं नरडं सारखं कोरडं पडायले.
एकच तर भेटी तू
पाणी शोधत फिरायला आम्ही, साईडचं गाव आहे हो शेजार आमचं. आणि माझा सक्कत मा सक्का मा मावस भाच्याचा होता लग्न. तर झालंय आता सगळं काही झालंय, चाललोय आता. छू ना सके कोई मुझे छूले तो हाय, ते लय ट्रेंडिंग भारी आलंय रे असं, छू ना सके. <laughs> मी तर हाय तसाच दिसणार, बराबर की नाही? मला दाढी कशी वाटायली सांगा बरं. मला दाढी ठेवायचं कळतंय नाही ठेवायचं कळतंय, ठेवावी कशी? हा कोण कोण म्हणते दाढी काढत जाऊ नको, चेहरा चांगला नाही वाटत. पूजा पण तसंच म्हणते, चेहरा चांगला नाही वाटत, काढत जाऊ नको. हम्म मग त्यामुळं काढत नाही. हो येस ॲब्सोल्युटली ब्रो. मला इंग्लिशमध्ये बोलाय निघाला. छू ना सके कोई मुझे छूले तो चलचे.
हमारा पेट बहुत ही भोका भोका है.
हे मत बघ मोहळ झाडावरती
ओ एम जी कितना बड़ा मोड़ है,
मोहळ. <laughs> हनी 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 हनी.
मधुमक्खी का छत्ता.
बघितलं का? मग याला म्हणतात माझी इंग्लिश. अरे बाबा मला सगळं येते, पण वाक्य जोडा येत नाही आणि जोडू बी शकते. हम बहुत डेंजर व्यक्ति है. वो आचारी चावल धोके बाजू में आता है बोल रहा है. चांगलं बी मी बेतच नाही, कोणा कोणाला मिळच नाही. चला मी आता घरी जाऊन.
हेलो गाइस, तो हम आज हम आए हैं लगाना एखादी पोरगी
पोरगी पोरगी पोरगी नाकावरची माशी होती का रे पोरग्या?
अरे इकडून व्यवस्थित दिसत होतं येड्या आणि मी असा पकडलो हे इकडून व्यवस्थित क्लॅरिटी मस्त वाटत.
नाही तर आता तर कॅमेरा हिंदी करायचो मस्त जण मोडा कॅमेरा.
मग ह्या असं पास प- पकडाय पाहिजे मग दिस.
कसं दिसतोय मी?
दोनों में से अच्छा कौन दिख रहा है गाइस?
तो कमेंट में जल्दी जल्दी ठोको कमेंट,
ठोक देना. अरे गाव अरे गावातली लोक म्हणतील घर फोडाय चोर आली काय असं ओरडल्याच्या नंतर.
कमेंट बॉक्स को फोड़ भी देना.
अरे कुठे गेला तू?